Good morning guys, good morning. बोला, कमेंट करा, जॉईन व्हा सर्वांनी पटपट लाईव्हला. एक लाईव्ह ॲड दिसते, कमेंट करा, कमेंट करा. कोण आहे ते कमेंट केल्याशिवाय मला कसं समजणार आहे? लाईव्हला एक जणांनी लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही आहेत की तुम्ही ॲड आहात म्हणून. पाच जणांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. लिंक ह्यांना पाठवायची. दोन काय दिसतंय पण मला कमेंट का दिसत नाहीये तुमची? मराठी युट्यूब ग्रोथ मिस केलं लाईक दुसऱ्या आयडीने. धन्यवाद मराठी युट्यूब ग्रोथ. कसे आहेत तुम्ही? गुड मॉर्निंग, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. दादा, आवाज येतोय? कमेंट हाईड झाली, एक सेकंद. कमेंट हाईड कसं काय झाली? कसं काय दिसत नाहीये? अच्छा, म्हणून मी आयडीने आलो. ओके, मराठी युट्यूबर ग्रो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आवाज क्लिअर नाही येते आता? येतोय आवाज क्लिअर? आवाज क्लिअर येतोय का आता? मराठी युट्यूब ग्रोथ, आवाज युट्यूब ग्रोथ, मला तुम्ही ओळखता. संदीप दादा आहेत का? पण मला सांगता नाही येणार मग. असं नाव चेंज केल्यावरती कसं ओळखणार? ठीक आहे, मी परत लाईव्ह घेते, परत एंड करते आणि परत लाईव्ह घेते. एक सेकंद. ते माझे ते.